खंडित केला जाऊ शकतो. हा बॉम्ब शत्रू देशातील पॉवर ग्रीडला लक्ष्य करू शकतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जमिनीवरून सिलेंडरच्या आकाराचं क्षेपणास्त्र डागलं जातं. या कॅनिस्टरचा हवेतच स्फोट होतो. मात्र स्फोट होण्यापूर्वी त्यातून काही कार्बन फिलामेंट्स बाहेर पडतात. या कार्बन फिलामेंट्सवर रासायनिक प्रक्रिया केलेली असते, जेणेकरून ते हाय व्होल्टेज वीज संयंत्रांमध्ये शॉर्ट सर्किट घडवून आणू शकतात आणि किमान 10,000 चौरस मीटर क्षेत्रात व्यापक विद्युत खंडित करून शत्रूच्या कमांड आणि नियंत्रण प्रणालीमध्ये व्यत्यय आणू शकतात, असा दावा करण्यात आलाय.
21व्या शतकाच्या अपारंपरिक आणि आधुनिक युद्धासाठी चायना पूर्णपणे तयारी करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणजे ब्लॅकआउट बॉम्ब बनवण्याची तयारी चायनानं जोरदारपणे सुरू केलेली आहे. ब्लॅकआउट बॉम्बच्या माध्यमातून दुश्मनांच्या हद्दीमधल्या पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरला टार्गेट करणं आणि त्याच्या माध्यमातून त्या एरियामध्ये इलेक्ट्रिसिटी फेल्युअर करून अचूकपणे चायना हा दुश्मनाच्या हद्दीमध्ये जाऊन हल्ला करू शकतो.
चीनच्या एरोस्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी कॉर्पोरेशनच्या अकाउंटवरून या वृत्तवाहिनीनं या बॉम्बचा व्हिडिओ पोस्ट केलाय. ही कंपनी चीनच्या राष्ट्रीय संरक्षण विभागाशी संबंधित आहे. मात्र याहून अधिक तपशील चॅनलनं दिलेला नाही. मात्र या शस्त्राचं वर्णन गूढ आणि देशी बनावटीचं मिसाईल असंही करण्यात आलंय. आता या ब्लॅकआउट बॉम्बची निर्मिती आणि विकास कुठवर आलाय किंवा हे शस्त्र चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीमध्ये रुजू करण्यात आलंय का, याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र या शस्त्राचं वर्णन ग्रॅफाईट बॉम्ब असंही करण्यात आलंय. त्यामुळे या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे या बॉम्बची रेंज आहे 290 किलोमीटर, अर्थात 180 मैल. त्याच्या वरील भागाचं वजन आहे 490 किलो. शत्रूच्या सैन्यतळांसह इतर विद्युत पायाभूत सुविधांवर हल्ला करण्याची त्याची क्षमता आहे. हा बॉम्ब तैवान विरोधात वापरला जाण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. हे ग्रॅफाईट बॉम्ब चीनी सैन्यासाठी गेम चेंजर ठरू शकतात, असाही एक दावा आहे. काही चीनी संरक्षण तज्ज्ञांनी तर असे ग्रॅफाईट बॉम्ब चीनी सैन्यात रुजू झाल्याचे दावेही केले. दरम्यान असे बॉम्ब जगात अमेरिकेकडेही असल्याचं सांगितलं जातं. इराक विरुद्धच्या युद्धात अमेरिकेनं या बॉम्बचा वापर केला. पॉवर ग्रीडवर हल्ला करून 85% अंधार निर्माण करण्यात आला. अंधारात सैनिकी कारवाई करणं शक्य झालं. तर कोसोवो संघर्षात सर्बिया विरोधातही ग्रॅफाईट बॉम्बचा वापर करण्यात आला. सर्बियाची 70% वीज खंडित करण्यात आली. नाटोचा प्रस्ताव स्वीकारण्यासाठी सर्बियावर याद्वारे दबाव टाकण्यात आला. दोन्ही वेळेला अमेरिकेनं BLU 114B graphite bomb वापरले.
हाच ब्लॅकआउट बॉम्ब अमेरिकेकडे आहे, जो 1991 मध्ये त्यांनी आखाती युद्धामध्ये इराकच्या विरुद्ध वापरला होता. एवढंच नाही तर आज घडीला साऊथ कोरियाकडे सुद्धा अशा प्रकारचा ब्लॅकआउट बॉम्ब आहे, ज्याच्या माध्यमातून नॉर्थ कोरियाची इलेक्ट्रिसिटी ग्रीड पूर्णतः उद्ध्वस्त करण्याची क्षमता प्राप्त करण्यासाठी साऊथ कोरिया प्रयत्नरत आहे. सायबर वॉरफेअरच्या माध्यमातून, त्याचबरोबर ब्लॅकआउट बॉम्बच्या माध्यमातून रशिया सुद्धा युक्रेन विरुद्ध जोरदार कारवाई करताना मागच्या काही काळामध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. एकूणच 21व्या शतकातल्या आधुनिक युद्धासाठी तयारी करण्यासाठीच चायनानं ब्लॅकआउट बॉम्बच्या माध्यमातून जोरदार तयारी केल्याचं आपल्याला स्पष्टपणे लक्षात येत आहे.
सामर्थ्याबाबत अमेरिकेनंतर चीनी लष्कराचा क्रमांक लागतो. अलीकडे चीननं डास ड्रोनही तयार केला. म्हणजेच त्या ड्रोनचा आकार फक्त एखाद्या डासा एवढा आहे. हेरगिरीसाठी हा ड्रोन विकसित करण्यात आलाय. डासा एवढ्या आकाराच्या या ड्रोनमध्ये power device, control circuit, sensor आणि मेमरी चिप आहे. या डास ड्रोनला स्मार्टफोनद्वारे कंट्रोल करता येईल. हे ड्रोन्स महत्वाचे पासवर्ड चोरू शकतील किंवा महत्वाची संभाषणं रेकॉर्डही करू शकतील. एकूणच शत्रूच्या सायबर सुरक्षेवर हल्ला करण्याच्या दृष्टीनंही चीननं जोरदार तयारी केली आहे. त्यातच आता चीननं हा ब्लॅकआउट बॉम्ब तयार केल्यानं तैवान, भारत या त्याच्या शत्रू राष्ट्रांची चिंता वाढणार आहे.
भारतामधल्या C4ISR म्हणजेच command, control, computers, communications and intelligence surveillance and reconnaissance नेटवर्कला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याची क्षमता या ब्लॅकआउट बॉम्बमध्ये, म्हणजे थोडक्यात एक प्रकारे रडार, त्याचबरोबर कमांड अँड कंट्रोल आणि air defence सिस्टम जर पूर्णतः उद्ध्वस्त करण्यामध्ये हा ब्लॅकआउट बॉम्ब यशस्वी झाला तर त्याच्यानंतर जोरदारपणे फायटर जेटच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अस्त्रांच्या माध्यमातून चायना हा दुश्मनाच्या हद्दीमध्ये जाऊन जोरदार हल्ले त्या ठिकाणी करू शकतो.
थोडक्यात 21व्या शतकातील अपारंपरिक आणि प्रगत तंत्रज्ञानावर आधारित युद्धनीतीसाठी चीननं जोरदार तयारी केली आहे. म्हणून.